तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता माझं काम चालू आहे गायांना पाणी दाखवण्याचं. तर तुम्ही बघू शकता की बघा, आमच्या गाईला पाणी पाजायची पद्धत आमची. डायरेक्ट मोटर चालू करायचं आणि गायांना पाणी पाजायचं. एकदम ताजं ताजं पाणी गाया पितात आमच्या. बघा, झालं का गं तुझं? तर हे बघू शकता आता. आता ह्या दोन गाया पाणी पिणार आहेत. ए, भांडणं करू नका. तर हे बघा, हे अशा प्रकारे हे गायांना पाणी पाजायचं काम चालू आहे माझं. तर एका टपात दोघी दोघी पाणी पितात बघा कशा. एका टपात दोघी दोघी पाणी पितात मस्त मध्ये. तर ही अशी पाईपाने पाणी पाजण्याची सिस्टीम आहे. तर मस्त तहान लागलेली आहे त्यांना आता. तर आता पटापटा पटापटा पाणी पिऊन घेतात. ते आता वाटच बघत होते मी कधी पाणी पाजते, कधी येते, नाही का. तर आता तिकडल्या दोघींना पाणी पाजून झाले, आता ह्या दोघी पाणी पितात. तर ही जी तहान झाली काय लगेच? ए पी ग पाणी लवकर, चल पी. तर हिचं पिऊन झालेलं दिसतंय, ही शायनिंग मारायला लागली आता लय. प्यायचंय वाटतं. हिचं झालं पिऊन आता हिचं. ह्या महिन्याचं पाणी पिऊन झालं, आता दुसरी महिना पाणी पिते. नंतर ह्या गायला पाणी दाखवायचंय. मग तुम्हाला मी दाखवते का. झालं, ह्या दोघींचं पाणी पिऊन झालेलं आहे. पी, प्यायचं असलं तर म्हणजे ओतून द्यायला. तर आता ह्या गायचं पाणी प्यायचं चालू झालेलं आहे. ही गाय मारती म्हणून साठी तिला लांबनच दाखवायचं पाणी, नाही तर ती मारती लगेच. गड्यांना मारत नाही ती, बायांना मारते. तिने कुटी बघा किती खाली सांडली, सगळी कुटी खाली सांडून टाकली. तर हिचं चाललंय आता अजून पाणी प्यायचं काम. तिला मस्त अशी तहान लागलेली. आणि आता थंडी चालू झाल्यामुळं थंडीचं जास्त काय पाणी सकाळ सकाळ पित नाहीत लवकर. पण थोडंसं ऊन टाकल्याच्या नंतर पाणी पाजायचं त्यांना आता. तर हे बघा, मस्त अशी हिला तहान लागलेली. आणि आता हिला तहान लागल्यामुळे आता ही पाणी पिते. बघा. पी ग पी.
आता हिचं पाणी पिऊन झालं की डायरेक्ट त्या कडेची गाय, पांढरी गाय दिसते का ना, त्या गाईला पाणी पाजायचं. तर आता ह्या गाईला पाणी पाजायचंय. पाईप हलतोय सारखा माझ्या हातातून. तिला बघा, पाईपाला चाटू चाटू पाणी प्यायचं. बघा ही गाई. सगळ्यांनी कुटी अशी खाली सांडली आहे पायात. पी निवांत मध्ये पाणी. मी आता ह्या टिपडात पाणी लावते तोपर्यंत. लय दमाने पाणी प्यायचं काम चाललंय हिचं. पी आता, काय दमाने प्यायचंय तेवढं दमाने पी. झाल्यात आता तू शेवटच आहे, त्यामुळे दमाने पी. ह्या बाहेरच्या गुरांना दाखवून झाले पाणी माझं. दोन मेंबर कमी झाले त्यातली, दोन मेली. झालं का ग बाई पाणी प्यायचं तुझं?
ए, ती म्हणती मला व्हिडिओमध्ये घे, म्हणून साठी ती माझ्या जवळ येते जरा. तर बघा, यायचंय तुला व्हिडिओमध्ये, ये ये. बघा, हिला आता टप ओतून द्यायसाठी मी आले. आता हिला पाणी द्यायचंय. तुला पण यायचंय व्हिडिओमध्ये, ये. चाल, बघ इकडं. ती म्हणती माझी एक सेल्फी काढ, म्हणून साठी तिची सेल्फी काढली. तर इथं माझं भांड्याला पाणी भरायचं चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं मी टप भरून घेते भांड्यासाठी. आता इथं भांडी घासायला आणायचेत मला. तर हा असा आहे आमचा मोकळा ढाकळा परिसर. तुम्हाला मी दाखवते तो कोंबडी कशी उन्हाला पसारली बघा. <laughs> तिला वाटलं मी धरायलाच आली तिला. तिला थंडी वाजत होती, मग ती म्हणली मी गडीभर आता उन्हाला झोपते.